सर्वांना नमस्कार. आपल्याला माहीत आहे की मागच्या वर्षी आपण शिक्षण दर्पण ॲपमध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता विकास कार्यक्रमाची चाचणीचा डेटा भरला होता. तर यावर्षीसुद्धा आपल्याला इयत्ता पहिली ते आठवीच्या मुलांच्या चाचणीचा डेटा या ॲपमध्ये भरायचा आहे. तर त्या अगोदर आपल्याला यावर्षी इयत्ता पहिलीचे मुलं ॲड करायचे आहेत, जे आता यावर्षी नवीन आहे, पहिलीला आलेले आहेत ते, आणि बाकी इयत्तांचे जर जे मुलं नवीन आले असतील तर त्यांना फक्त ॲड करायचं आपल्याला. तर बघूया आपण कसं करायचं ते. हे ॲप आपल्याला अनइन्स्टॉल करावं लागेल आणि प्ले स्टोअरवर जाऊन शिक्षण दर्पण हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्याच्यानंतर आपल्याला ते ओपन करायचं आहे आणि आपला जो शिक्षक वापरकर्ता आहे आणि पासवर्ड आहे, मागच्या वर्षी आपण तोच मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकलेला होता, तोच आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. जो आपला दहा अंकी मोबाईल नंबर असेल तो शिक्षक वापरकर्ता नाव असेल आणि जो आपला पासवर्ड आहे capital A small A at the rate आणि मोबाईल नंबरचे पहिले सहा अंक टाकायचं आणि आपल्याला लॉग इन करायचं आहे. आपल्याला इयत्ता पहिलीचे विद्यार्थी ॲड करायचे आहे. इथे खाली ऑप्शन दिसतील आपल्याला, प्रोफाईल, विद्यार्थ्यांची यादी, प्लसचं चिन्ह, शाळेची स्थिती आणि अहवाल. तर आपल्याला प्रोफाईलच्या बाजूला विद्यार्थ्यांची यादी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथे खाली उजव्या कोपऱ्यात परत एक प्लसचं चिन्ह येईल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर इथे जिल्हा, तालुका, केंद्र आणि शाळा हे तुमचं आलेलं असेल, फक्त तुम्हाला गाव निवडायचं आहे. गाव निवडल्याच्या नंतर परत इयत्ता, कोणत्या इयत्तेचे आपण विद्यार्थी ॲड करत आहोत ते आपल्याला याच्यामधून निवडायचं आहे. आता हे पहिले नाव आपण टाकत आहोत, इथे आपल्याला इंग्लिशमध्ये मुलाचं पहिलं नाव टाकायचं आहे. फक्त इथे टाकताना आपला कीबोर्ड जो आहे तो इंग्लिश ठेवावा लागेल. तर पहिले नाव टाकूया आपण, त्याच्यानंतर आडनाव, पहिले नाव, मधले नावमध्ये वडिलाचं नाव आणि आडनाव. तर इथे ज्यावेळेस आपण मराठीमध्ये नाव टाकू तर ते मराठीमध्ये आपल्याला मराठी कीबोर्ड करून ते नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर मुलाची जन्मतारीख टाकायची आपल्याला.
वर्ष निवडा, महिना आणि दिवस, लिंग मुलगा आणि मुलगा आहे की मुलगी आहे ते टाकायचं आपल्याला. त्याच्यानंतर खाली पालकाचा तपशील, त्याच्यामध्ये वडिलाचं नाव आणि आईचं नाव ते पण आपल्याला इंग्रजीमध्ये टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पालकाचा मोबाईल नंबर त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि खाली सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आपला या पद्धतीने विद्यार्थी ॲड होईल. याच पद्धतीने आपल्याला बाकी विद्यार्थी पण ॲड करता येतील.